गोल्याचे बाबा पाय ना, गोल्या अजून नाही आला घरी. सकाळपासून गेला, संध्याकाळ व्हायला आली, अजून नाही आला गोल्या घरी. तुम्हाला दिसला काय कुठे गेला तो? गंगे, तुला तर माहित आहे मी जे निघतो सकाळपासून संध्याकाळीच घरी येतो म्हणून, मला नाही माहित.
गेला असेल ना कुठेचा गळे सगळं हिंड्या फिरायले.
आई आई माहित आहे काय, माझी मैत्रीण सांगत होती एका पोरीसोबत दिसला होता म्हणे दादा. पाहून घे. गंगे, तुला म्हटलं का नाही मी? थांब, मी घमले ठेवून येतो घरात. ममता, कोणत्या पोरीसोबत दिसला होता? मला वाटते म्हणूनच तो नापास झाला शाळेंदी. पोरीचं नान लागला वाटते त्याले. आई तूच त्याला विचारतो घरी आला की, मला पहिलेच कल्ला करते तो, सांगू नको सांगू नको.
पाहिलं गंगे तुझे संस्कार, म्हणून तो तोंड दाखवून राहिला घरांदी, नापास झाला असेल म्हणून.
मामाजी तुम्ही शांत राहा, तुम्ही बोलू नका, मी आव ना पाहणारी. आई भांडण नका करू तुम्ही, मला अभ्यास करू दे. करतो अभ्यास कर. आणि मला तो घरी आला गोल्या, मला आवाज देतो काय? हा बाई, दादा घरी आला पहिले तुला आवाज देतो.
आम्ही पहिलेच म्हणतो लेकराईले दबावात ठेवा, तुम्ही तर मोकाट देता सोडून.
मामांजी तुम्हाला सांगतो, मी तरी तुम्हाला वागून राहिली. असं करसाल ना तुम्ही तर तुम्हाला पाठवून देईन दुसऱ्या पोराच्या याच्यानी. लक्षात ठेवा तुम्ही.
गंगे धमकी नको देऊ तू मले. माझे वावर खाऊन राहिली, माझा पैसा खाऊन राहिली, म्हणून तू मला वागून राहिली, तर तू नव्हती वागवत मले, समजलं?
म्हातारा बुडा झाला पण काटा नाही गेला.
बरं झालं वावर नावारणी करून दिलं, मला तर हिनं हाकलून दिलं असतं गंगीनं. मला माहित आहे ना याचे गुण कसे आहेत तर.
आबाजी नाराज नका हो आबाजी, तुम्हाला माहित आहे ना आईले सवयच आहे असं बोलायची.
पोरी किती काय ऐकू मी?
ममता बेटा पाणी आण एक ग्लास. बाबा आता आणतो. आई आई पाणी आण बरं एक ग्लास बाबासाठी. बाबा काय झालं बाबा?
काही नाही झालं, तेच घरानं रोजचं ते बायकोचं.
आई रागात आहे, थांब मीच आणतो. गोले चल मग, मी घरी विषय काढतो. आज येतं काय मग की उद्या येशील? रोशनी तू विषय काढतो, मला नाही का लागणार काय विषय? तू तरी पास झाली, मी नापास झालो. घरातले तर मला किती बोलतील. तू काळजी नको करू, मी असं येईन तुझ्या घरी सूट बूट घालून येईन, सर्वजण म्हणतील बापरे रोशनीने पोरगा तो ऑफिसर पाहिला. रोशनी काही काळजी नको करू तू, आणि सांगू नको कोणाले नापास झाला म्हणून. काय गोल्या मला काय मार खायचा आहे काय? मी सांगू सगळेले तू नापास झाला म्हणून? सगळेले वाटेन नोकरी आला पोरगा. ठीक आहे मग मी सांगतो काय. जाय घरी आता, मी पण जातो.
बोला, लवकर येशील पण मी वाट पाहतो बरं. रोशनी, तुला वाटते का मी लवकर येणार नाही म्हणून? घरी जायचं आता, मी पण येतो. बिचारी रोशनी, किती चांगला स्वभाव आहे. नाही, रोशनी सारखीच जीवनसाथी पाहिजे. एक नंबर आहे रोशनी. टाइम पडला मला घरजवळ बी करून घेईन. आता तिच्या आईबाबांनी पाहिले मी कसे आहेत तर. रोशनी चांगली आहे, तिचे आईबाबा पण चांगलेच असतील. चला, जुने घरी आली ना रोशनी, आता फक्त रोशनीला घरी येऊ दे. हो माहिती, मला तसं वाटलं भला लखपती पाहिन, सगळ्या गावातून श्रीमंत पोरगा पाहिन. हे हिनं तर असा पोरगा पाहिला, सगळ्या गावातून गरीब नंगटला निरा, त्याच्या घरी खायची बी सोय नाही. वाटलं नाही मला मई पोरगी अशी निघीन म्हणून. मी आशावर बसली होती मी याच्या आशेवर बसायले जंटलमॅन जवळ भेटीन मले. हा पाय कोणता जंटलमॅन पाहिला हिनं. शांता काकू दिसली, मला वाटते शांता काकूला स्वतः सांगून द्या असं असं आहे म्हणून. शांता काकू कुठं झाले? शांता काकू नाही, नाही, हो का पाहायला गेलती रोशनी. रोशनी, तू कुठे फिरून राहिली? शांता काकू, एक सांगायचं होतं तुम्हाला. आई सांगेन तेव्हा सांगेन, पण मीच सांगतो, तुम्ही सांगा शांता काकू. आता मी वयात आली बरोबर. आई मागच्याच वर्षी घाई करत जाय, लग्न करतो लग्न करतो. आता काळी तुम्हाला माहिती आहे कसा आहे, तुमचा काळ वेगळा होता, आमचा काळ वेगळा आहे. बरोबर आहे ना शांता काकू? <laughs> हा रोशनी, हे सांगाच नाही लागत. बोल काय म्हणणं आहे ते? शांता काकू, स्वभाव चांगला असते की प्रॉपर्टी चांगली असते? सांगा तुम्ही. स्वभावाशी लग्न करावं लागते चांगल्या पोराच्या की त्याच्या घरी तो बेवडा चिवडा असला, प्रॉपर्टी असली त्याच्याशी लग्न करावं लागते? सांगा शांता काकू मला तुम्ही. नाही नाही रोशनी, ज्याचा स्वभाव चांगला असला, परिस्थितीने गरीब असला तरी चालेल, पण अशा पोराशी लग्न करावं लागते रोशनी. सांग सांग. शांता काकू, माझ्या वर्गातला पोरगा आहे शांता काकू, परिस्थितीने गरीब आहे पण स्वभावानं खूप चांगला आहे. मला त्याची गॅरंटी आहे, तो मला जीवनांती कधीच दुःख देणार नाही शांता काकू. आईचा स्वभाव माहिती आहे तुम्हाला कसा आहे, एकदाचे बाबा तरी मान्य करतील पण आई आई नाही मान्य करणार. शांता काकू, तुमच्यानं मला हिंमत येते. आईपाशी विषय छळा ना शांता काकू. बाय बाय रोशनी, तू आईचा मस्त पहिले पटत नाही, आणि मी जर म्हटलं ना तू आई काय म्हणे, शांता बरं तिला पोरगा फोन दिला. तू आईला स्वभावानं उघरेल आहे बरं रोशनी, लय उघरेल आहे. तू विषय का, मी कोणत्या बहाण्याने येतो त्या घरी. शांता काकू ठीक आहे मग मी चलती होतो, तुम्ही या मागून. वावराच्या कायचे बहाणे नाही आहे. ठीक आहे रोशनी, येतो मी घरून. देवा पाय आजकालचे लेकरं काय करा बापा, मायबापाचे स्वप्न जसेच्या तसे ठेवतात, स्वतःला पटीन तसंच करतात. पाय सवितानं बिझनेसमॅन काय आणि कायचे खायचे स्वप्न रंगवले होते, आणि पोरगी पाय मी दुसऱ्याला म्हणतो माझ पोरगा काय करते काय माहित.
अरे बापरे, आई मी वाटच पाहून राहिली वाटते. आई काय झालं आई? रोशनी कुठे गेली तितक्या वेळची? किती वेळची वाट पाहून राहिली मी ती? आई मी मैत्रिणीच्या घरी गेली होती. वाट काय पाहा लागते? मी काय लाईनी पोरगी आहो काय हारपीन म्हणून? जमलं आता, रोशनीने विषय नाही काढला. त्या पोराचा दान सोडला वाटते रोशनीनं. जमलं जमलं. नाही आता मला म्हटलं असतं रोशनीनं. बरं झालं मग बोलली दिली मी. पाय सविता, तू जे करतं ते योग्यच करतं. हे कामवाली आलीच नाही अजून. फोन केला होता तिले तर. मॅडम आहेत का मॅडम घरी? हा? तुम्ही कोण? मला मॅडम म्हणून राहिले? तुम्हीच ते मॅडम आहे? बोला बोला मॅडम. मला मॅडम नका म्हणू, मी साधी सुधी काम करणारी मुलगी आहे. तुम्ही फोन केला होता ना बाई पाहिजे म्हणून कामावर तुमच्या घरी? मी काम करायसाठी आली तुमच्या घरी. अरे हिराचे कपडे घालून जेव्हा नखरा तखरा करून काम करते का तू? हो मॅडम, असं जर टापटीप राहिलं ना तर मला काम मिळते. साधं सुद्धा जर राहिलं ना तर काम नाही मिळत. गयाठ खरकट राहिलं तुम्हीच म्हणसाल हिच्या हातात जेवण नाही करत मी, त्याच्यासाठी आम्हाला टकाटक राहा लागते. एकदम बरोबर बोलली. चल चल, अशी येत मग मस्त नटून थटून चांगली दिसून राहिली तू. चल तुला काम दाखवून देतो मग. पाहिजे बाई पैसे गिसे बरोबर सांगतो मला, नाही तर तू म्हणशील मला नखरा करायला पैसे पाहिजे, तसं नाही जमणार बरं. नाही मॅडम, आणि मला माहिती आहे का मॅडमच म्हणत आहे मला. मॅडम आजपर्यंत कोणच नाही म्हटलं, तू म्हणत नाही मॅडम. हा चल चल. पण तुम्हाला पैसे नाही सांगितले ना? काम पण पैसे मॅडम, तुम्ही जेवढं काम सांगसाल तेवढे मी तुम्हाला पैसे सांगेल. हिशेब बरोबर. ठीक आहे चल. गुड्डीला बी हिच्या हाताला आवडीन सगळं जमलं, मस्त घर भेटलं, मालकीने खूप चांगली भेटली. बापरे, हे तर शांताराम भाऊ. शंकर, अ शंकर, अरे महादेव काका तुम्ही? शंकर काय हे शांताराम भाऊ ती झोपडी बांधली, तो बाजूवर झोपला. कोण रे? कोण घरदार सोडून वावरांनी आले तुम्ही? का रे शंकर, हे काय होय? शांताराम भाऊ झोपेला कोण? नाही नाही, मामाजी तसे चालले. अतिसा चालू आहे की नाही, डुकरं येऊन राहिली वावरांदी. मी वावरातच आहो कालपासून, म्हणून मग शांताराम मामाला आणलं वावरातच. तसं काही नाही महादेव काका. तेच म्हणून आलो शंकर, मला वाटलं काही घरी भांडण गिंडण झालं की काय शांताराम भाऊचे. नाही नाही, तसं काही नाही आहे. येतो शंकर, मी डुकर पाहायला चालवतो. हा हा महादेव काका या या. बरं झालं शांताराम मामाले जाग नाही आला, नाही तर बसा लागत होतं घंटाभर गोष्टी ऐकत यायचे. चल आता मी बी अंग टाकतो.
झालं बाई आता सगळा धंदा पाणी. सविता गेली झोपायले. चिंतेचे बाबा कुठे गेले काय माहीत. जाऊ दे, आकडू दे किती आकडतात तर. मी बी काही फोन नाही करत. माणसाले बी गरमी चढली. तेले माहीत आहे शांती करतेस, शांती माफ करते आपल्याला. डोक्यावर बसले आता नाही. शांती सगळ्या गोष्टीचा धडा शिकली म्हणा आता. आता अजिबात तुम्हाला ना फोन करे ना तुमची समजूत काढे. रात्री कोणाचा फोन आला? जाय गॅसवर, आठवणच नाही. दूध ठेवतो तेवढं अंदर फ्रीजमध्ये. चला आता दूधही ठेवलं फ्रीजमध्ये. झोपही नाही येऊन राहिली. फोन लावून पाहतो कोण आहे तो. हॅलो, कोण? हा रिंकू, बोल बोल रिंकू बेटा बोल. आई तू फोन नाही केला मग काय? फोन करतो म्हणून. पाहुणेचं काय झालं? अरे हाव रिंकू, पाय उद्या सकाळी मी डायरेक्ट सुषमाच्या घरी जातो आणि तिले सफा सफा विचारून घेतो आणि तुला फोन करतो. काय ठीक आहे आई. आई तब्येत गिब्येत चांगली आहे ना? तू नाराज वाटून राहिली आई. नाही नाही रिंकू, नाराज कायचे, आता झाले कामं धंदे, कामाने थकवा येते, वावरात गेलती ना सकाळी त्याच्यानं. तसं काही नाही, बाकी सर्व ठीक आहे रिंकू. तू काय म्हणते बाळाची तब्येत? ए तब्येत चांगली आहे, सगळं बरोबर आहे आई. पाय मग सकाळी काय आहे तर. ठीक आहे रिंकू, ठीक आहे. काय करतो आता, कामं तर करावंच लागतात. काय करू देवा, किती नशीब खराब आहे मया. कधी बदल होईन देवा, कधी नाही. पण नाही, नवराच चांगला पाहिजे, त्या ते बाईचं नशीब चांगलं राहते. पण बाकी कोणी कसंही असो, तो जर वाचट असला ना तो मरेपर्यंत दुःख देते तो. खरी गोष्ट आहे. पण हे जाऊ दे, झोपून राहा लागते, मनाला समजूत काढाच लागते. उद्या उठलं वावरात जा लागते, सुनील कामं करू लागा लागतात, सगळंच करा लागते. चल देवा, तूच आहेस रे बापा सगळं करणारा. मला माहित आहे तू मया चांगलंच करशील. आई तू झोपली नाही का अजून? घराच्या बाहेर गिरटे मारून राहिला पोरीसोबत आणि मायले झोप लागते काय घरांदी? गोल्या, हे काय ऐकू राहिली मी? आई काय ऐकलं तू? कुठे गेलता तू? लवकर सांग तू खरं खरं, दिवसभराचा कुठे गेलता गोले? आई मी मित्रासोबत होतो आई. आई तुला एक गोष्ट सांगत होतो आई मी. आई माझी मैत्रीण आहे एक चांगली, ते म्हणते मी तिला लय पसंत आहे आई. तुला तर माहित आहे या जमान्यात ती पोरी भेटणं कठीण झाले आई. आई ते म्हणते आपण लग्न करू. तू सांग आई, तू म्हणशील तसं.
गोले, तुला म्हटलं ना पहिले नोकरी लागू दे, बहीणचं लग्न करावं लागते, मग तुला लग्न करावं लागते. अक्कल नाही का तुले? या लग्नाला शेतावला का तू? कमाईपासून तर तू खडकूची नाही आहे. त्या बाप डोक्यावर घेऊन हिंडते ना. आंबे आता आंबे, जांभूळ आहे आता जांभूळ. तू तर काहीच नाही करत. शाळा शिकला फक्त तू. काय केलं त्या शाळा शिकून? लागली का तुला नोकरी?
नोकरीचं काय, मी शिक्षण शिकलो, नोकरी लागणारच आहे आई एक दिवस. तुम्हाला समजत नाही आई, शिक्षण कधीच वाया जात नसते.
पण पहिले नोकरी लागू दे, मग तिचं लग्न होते, मग लग्न कर ना तू. कोणती पोरगी व्हायचं?
आई तिचं लग्न करून राहिली आई. मग तिची आई रोजचे पाहुणे आणून राहिले तिच्यासाठी आई, पण ते एक एक दिवस ढकलून राहिली आई. ते म्हणते मी त्यासोबत लग्न करतो, सांग आई मी काय करू? ते म्हणे घरी विषय काढ म्हणे, आणि उद्या पोरगी पाहिली चालले या म्हणे तुम्ही सर्वजण.
खरंच काय गोले, श्रीमंताची पोरगी आहे काय?
आपल्यापेक्षा तर नक्कीच श्रीमंत आहेत आई ती. तिचा भाऊ नोकरीवर आहे, तिचे भावजाईचे माईच्या घरचे नोकरीवर आहेत आई. आई दन लोकात आई ते. असं ना करा, मला घरजवळ करून घ्या.
नाही नाही नाही, घरजवळ नको राहू तू, तू आपल्याच घरी राह. तुला सांगतो मी, ममतीचं लग्न झाल्यावरच तू लग्न करीन मी. गोले
सांगून देतो तिले मग, मग ये नाही म्हणते म्हणून.
गोले गोले थांब थांब.
मला वाटलंच आई अशी म्हणेन. ते तर माहिती आहे त्या पोरगा किती आज्ञाकारी आहे तर कधीच त्या विरुद्ध करत नाही, तू म्हणशील तसं.
ठीक आहे, जाऊ आपण उद्या पोरगी पाहायला. ते बाबाला सांगतो मी.
आई आबाले बी सांग आई, आबापाशी पैसे आहेत ना लग्नासाठी, आपण आबाबाचे पैसे घेऊ आई, लग्न करू मस्त. आबाचं वावर बी आहे, ते सांगू आमच्या घरी वावर आहे म्हणून. नसेल आपल्यापाशी नसलं काही तर आबा तर आपल्या हातात नाही आता, आबाच आपलं सांगू.
ठीक आहे, तसं करू मग.
पण ग रोशनी, तुला म्हटलं ना आईला तयार करायची आयडिया मायापाशी आहे. झाली ना आई तयार? आई तयार झाली म्हणजे थोडं घर तयार झालं.
चल मी रोशनीला सांगतो उद्या पाहुणे येतात म्हणून. बोल्यानं फोन केला, भेटायला बोलावलं तसा, काय म्हणते काय नाही, आलाही नाही अजून.
रोशनी
काय झालं? काही चांगली बातमी आहे ना? तू काढला का विषय घरी?
हा रोशनी, मी लय खुश आहे रोशनी. आईने हा सांगितलं, तुला सांगायला आलो मी. उद्या पोरगी पाहायला येतात म्हणून सांगून देतो तुझ्या आईले, आणि तुला पाहायला येतो रोशनी उद्या.
खरं काय बोले? पण तिनं बाबाले सांगितलं अजून.
आता घरी जाय, तू सगळं सांगून दे आणि उद्याची तयारी करा म्हणा, पोरगी पाहायला येऊन राहिले.
ठीक आहे बोले, चल सांगतो मी आता. बरं झालं नाही, शांता काकूला बी सांगितलं, जमलं आता. उद्या आता डायरेक्ट पाणीच येतात मला पाहायले.
रोशनी, लग्न करीन मी तुझ्याच सोबत करीन, बस चला.